Shri Vinayak Suzuki Kudal. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. ॲडव्हेंचर आणि दमदार कामगिरीसाठी ओळखली जाणारी सुझुकी व्ही स्टॉर्म 250 MX या नवीन दुचाकीचं अनावरण कुडाळ येथील श्री विनायक सुझुकी शोरूममध्ये नुकतंच उत्साहाच्या वातावरणात पार पडलं. या दिमाखदार लॉन्चिंग सोहळ्याला सामाजिक कार्यकर्ते विवेक मुतालिक आणि श्री विनायक सुझुकीच्या पूजा सावंत यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. मान्यवरांच्या हस्ते या अत्याधुनिक ॲडव्हेंचर बाईकचं भव्य उद्घाटन झालं. सुझुकी व्ही स्ट्रोम 250 MX ही बाईक ॲडव्हेंचर राईडसाठी आवश्यक असलेल्या ताकद आणि तंत्रज्ञानाचा उत्तम मेळ साधते. या बाईकला 250 cc single cylinder four stroke oil cool engine देण्यात आलंय, जे लांब पल्ल्यांच्या प्रवासासाठी अत्यंत उपयुक्त आहे. सुरक्षित आणि नियंत्रित ब्रेकिंगसाठी ड्युअल डिस्क ब्रेक सोबत ड्युअल चॅनल ABS चा वापर करण्यात आलाय. नवीन डिजिटल स्पीडोमीटर सोबत ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी देण्यात आली आहे. रायडर्ससाठी turn by turn navigation, call, SMS alerts ही सुविधा उपलब्ध आहे. मोबाईल चार्जिंगसाठी USB port असल्यानं प्रवासात मोबाईल चार्ज करण्याची चिंताही मिटली आहे. स्टायलिश LED headlight बाईकला आकर्षक लुक देतं. 205 mm ग्राउंड क्लिअरन्समुळे ही बाईक कोणत्याही खडबडीत किंवा आव्हानात्मक रस्त्यावर सहजपणे चालवता येणार आहे. या गाडीची कलर शृंखला अत्यंत मोहक आणि लक्षवेधी आहे. ही बाईक पुढील आकर्षक रंगांमध्ये उपलब्ध आहे. त्यात pearl fresh blue, champion yellow, glass sparkles black, glacier white. आकर्षक फीचर्स आणि मनमोहक रंगासोबतच श्री विनायक सुझुकी कुडाळ इथं ग्राहकांसाठी मनमोहक ऑफर्स देखील जाहीर करण्यात आलाय. ॲडव्हेंचर राईडची आवड असणाऱ्यांनी या बाईकची टेस्ट राईड घेण्यासाठी आणि विशेष ऑफरचा लाभ घेण्यासाठी त्वरित श्री विनायक सुझुकी शोरूम कुडाळ इथं भेट द्या आणि आपली सुझुकी व्ही स्ट्रोम 250 MX book करा.
सुझुकीची जिक्सर SF 150 ही तुम्हाला स्पोर्ट लुक मध्ये येते. त्यात तुम्हाला ड्युअल सिंगल चॅनल तुम्हाला ABS येतो, प्लस तुम्हाला clip on handle bar, split seat तुम्हाला, प्लस याला तुम्हाला सेफ्टीसाठी तुम्हाला इथे साईड स्टँडला तुम्हाला सेन्सर दिलेला आहे. प्लस तुम्हाला इथे मीटरमध्ये तुम्हाला कॉल, मेसेज, मॅप जे फीचर्स जे गाडीचे आपले एक्स्ट्रा जे फीचर्स आहेत ते तुम्हाला या गाडीमध्ये भेटतात. मग रायडिंग पोझिशन कम्फर्टेबल तुम्हाला सीट पोझिशन आहे. प्लस तुम्हाला 7 स्टेप म्हणून सस्पेन्शन आहे. ते सस्पेन्शन तुम्हाला लॉंग रूटला म्हणा किंवा रायडिंगला गेला तुम्ही म्हणा किंवा आपले खडतर रस्ते असेल तर तुम्हाला ते कम्फर्टेबल बसते. तुम्हाला बोन्सला तुम्हाला हँडल तुम्हाला काही त्रास होत नाही त्यासाठी.